नमस्कार मित्रांनो, Vinay Kothawade Vlogs पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मी आज आलेलो आहे माझ्याच एरियात, जे मी जिथे राहतो त्याच्या बॅक साईडला श्री बालाजी मंदिर इथे स्थापना होत आहे आणि आमच्या इथे कैलास मुदलियार सर राहतात. त्यांची संकल्पना आहे, त्यांचं एक मनात ती खूप इच्छा होती की ते एक बालाजी मंदिर व्हावं आणि आज त्याची जी स्वप्नपूर्ती म्हणता येईल आपल्याला ती आता होते आहे.
हो, निश्चित.
आणि आम्ही पाहिलेलं आहे त्यांनी किती कष्ट घेतलेले या गोष्टीसाठी. सो पहिले तर तुमच्या मुदलियार सरांचं आणि तुमच्या सर्व टीमचं मनापासून अभिनंदन. जे तुम्ही जे प्रयत्न करत होता त्याला आज यश आलेलं आहे आणि तुम्ही आणि आपण खरंच मनापासून आभार मानले पाहिजे कैलास मुदलियार सरांचे आणि त्यांच्या सर्व टीमचे, जे त्यांनी त्यांच्या प्रयत्नानेच ही आज आपल्याला आपल्या भागामध्ये अतिशय असं सुंदर असं मंदिर इथे येत आहे.
धन्यवाद.
आणि आता तुम्हीच आम्हाला माहिती सांगा या मंदिराविषयी सर. हे आहेत आपल्याबरोबर सोबत आता अध्यक्ष मंदिराचे Vinayak Upadhyay sir.
विनायक उपाध्याय.
Yes sir.
नमस्कार. साधारणपणे 1.5 वर्षांपासून या ठिकाणी मंदिराचं बांधकाम सुरू झालं होतं आणि जसं आत्ता आपल्याला सांगितलं की आमचे बालाजी सोशल फाउंडेशनचे माननीय संस्थापक अध्यक्ष कैलासअण्णा मुदलियार यांच्या संकल्पनेतनं आणि त्यांच्या मोठ्या खर्चातनं आज हे देवस्थान या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. गेल्या साधारणपणे 1.5 वर्षापासून या ठिकाणी बांधकाम सुरू होतं आणि जे आज जवळपास पूर्णत्वास आलेलं आहे. उद्या सायंकाळपासून या ठिकाणी कार्यक्रम सुरू होतील. परवा 24 तारखेला या ठिकाणी आपल्या बालाजी भगवानची भव्य शोभायात्रा असेल हे आपल्या परिसरात, ज्याला आपण ग्राम परिक्रमा असं म्हणतो. 25 तारखेला बालाजी स्थानापन्न होतील त्यांच्या जागेवरती. 26 तारखेला प्राणप्रतिष्ठा आणि कलशारोहण असा एक मोठा भव्य कार्यक्रम या ठिकाणी असेल आणि त्यानंतर कल्याण महोत्सव सायंकाळी होईल. त्यानंतर आपण इथे येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसादाची म्हणजे अर्थात भोजनाची व्यवस्था केलेली आहे. जसं आता मगाशी मी सांगितलं की आमच्या कैलासांना यांच्या संकल्पनेत हा प्रत्यक्ष प्रकल्प उभा राहिला. आज या ठिकाणी भव्य मंदिर असं उभं राहिलेलं आहे. जसं बालाजीचं मंदिर आहे तिरुपती ठिकाणी, त्याची अगदी तशीच तशी प्रतिकृती आपण या ठिकाणी उभी केलेली आहे. याला जे कारागीर आलेले आहेत ते सुद्धा सगळे तिरुपतीवरून आले होते. या ठिकाणी ज्या मूर्ती आलेल्या आहेत त्या देखील तिरुपतीवरून आलेल्या आहेत आणि या ठिकाणी जो सोहळा संपन्न होणार आहे त्यासाठी जे पौरोहित्य करणार आहेत ते सुद्धा तिरुपतीवरून आलेले आहेत.
खूपच सुंदर. आपण खरंच भाग्यवान आहोत नाशिककर की आपल्या इथे बालाजीची म्हणजे जशी प्रतिकृती म्हणता येईल किंवा सेम जे काही आहे तिथे जी परंपरा आहे त्याच धर्तीवर हे मंदिर होत आहे आणि याचं श्रेय जाते ते पूर्ण कैलासांना, मुदलियार सरांना आणि त्यांच्या टीमला.
हा, आणि याच्यासोबत आणखी एक मी आव्हान असं करेन की जसं आत्तापर्यंत याच्यातला जो खर्च आहे तो बराचसा त्यांनी केलेला आहे, परंतु कुठल्याही मंदिर किंवा ज्या ठिकाणी देव येतात त्या ठिकाणी साधारणपणे आपल्या सगळ्यांचा सहभाग असावं असं एक धर्मशास्त्र सांगतं.
सो बरोबर, बरोबर आहे.
आज या मंदिराच्या माध्यमातून अध्यक्ष या नात्याने मी आपल्या सगळ्यांना अशी विनंती करेल की ह्या पवित्र कार्यामध्ये आपला देखील काही सहभाग असेल. आपण आपल्या परीनं फुल फुलाची पाकळी असं न म्हणता मी फूल कसं देईल मंदिरासाठी असा प्रयत्न आवर्जून करावा, असं आज मी बालाजी देवस्थान समितीच्या वतीने अध्यक्ष या नात्याने आपल्या सगळ्यांना मनापासून आवाहन करतो.
नक्कीच मी माझ्या व्ह्युअर्सला पण आवाहन करतो. बघा, हे एक बोट आहे आणि ही एक मूठ आहे. जेव्हा मूठ जेव्हा एकत्र येते ना तेव्हा मोठं कार्य उभं राहतं. सो मी आवाहन करतो सर्व जे व्ह्युअर्स आहेत त्यांना की कृपया या आणि तुम्ही पण या चांगल्या कार्यामध्ये सहभागी जरूर नोंदवा. तुम्हाला दाखवतो मी मंदिराची किती जोरदार तिथं तयारी चालू आहे. हे बघा, जवळपास सर्वच तयारी झालेली सर, चालू कंप्लीट झालेली आहे आता.
हा, जवळजवळ झालेली आहे पूर्ण सगळी तयारी.
आणि या कार्यामध्ये मोलाचे सहकार्य लाभलेले आहेत प्रशांत भाऊ सारख्यांचं जे कार्यकर्ते आहेत त्यांचं पण
इथे तसं आपलं बरंचसं विश्वस्त मंडळ आहे जे गेल्या काही दिवसांपासून फार या ठिकाणी कार्यरत आहेत सगळेजण आणि प्रत्येकजण आपापल्या परीने कार्य करत आहे.
ओके ओके, बरोबर आहे.
दुसरा एक भाग असा की या ठिकाणी आपण पूर्ण ह्या भागात निमंत्रण पत्रिका प्रत्येकाला घरी जाऊन हातात देऊन निमंत्रण दिलेले हात जोडून प्रत्येकाने असं.
क्या बात आहे. हे बघा, आणि हे बघू शकतो आपण किती छान अशी कलाकृती बनवलेली आहे. अच्छा, यूपी से भी आए हो आप? अच्छा अच्छा. सो बघा किती मेहनत आहे यांची, रात्रंदिवस ते कष्ट घेत आहेत. खूपच सुंदर. सर्वांनी या आणि दर्शनाचा लाभ घ्या. पुन्हा एकदा तारीख सांगा.
23 उद्या सायंकाळपासून कार्यक्रम सुरू होतील. प्रमुख कार्यक्रम 24, 25, 26 आणि 26 तारखेला या ठिकाणी श्री बालाजींची प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण असा कार्यक्रम होईल. सायंकाळी या ठिकाणी उत्सव होईल आपला आणि त्यानंतर मग आपण महाप्रसादाची व्यवस्था केली येणार प्रत्येकासाठी.
ओके. आणि हे जे कार्यक्रमाची रूपरेषा तर सरांनी सांगितलेलीच आहे, त्याच्यासोबत मी ही डिस्क्रिप्शनमध्ये जी काही आहे कार्यक्रमाची रूपरेषा टाकणारच आहे. आणि आपल्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून आपण दररोजचे कार्यक्रम थोडे थोडे आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करू. आणि 26 तारखेचा जो कार्यक्रम आहे भव्य दिव्य, तो नक्कीच आपण यूट्यूबच्या माध्यमातून कव्हर करू. आणि मी तुम्हाला पुन्हा एकदा आवाहन करतो, या कार्यक्रमाचा तुम्ही नक्की या आणि इथे सहकार्याची देखील अपेक्षा मी तुम्हाला या निमित्ताने व्यक्त करतो. तर धन्यवाद, धन्यवाद सर, धन्यवाद. तुम्ही जर वेळ दिला आम्हाला त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.
गोविंदा गोविंदा.
गोविंदा.